नमस्कार, मी Sushen Jadhav. ई सकाळच्या या विशेष बुलेटिनमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण मराठवाड्यातल्या दिवसभरातील ठळक घडा ठळक घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया औरंगाबाद पासून. आज सायंकाळी महापालिका आयुक्त, औरंगाबादचे महापालिका आयुक्त आस्तिक कुमार पांडे यांनी शहरातल्या काही भागांना भेटी दिल्या. सध्या कडक लॉकडाऊन सुरू आहे, त्यामुळे त्यांनी काही नागरिकांशी संवादही साधला. दुसरी गोष्ट अशी आहे की औरंगाबादमध्ये जे काही बेघर आहेत त्या बेघर बेघरांसाठी उपाशीपोटी कोणी राहू नये, त्यांना आसरा द्यावा, त्यांच्या त्यांच्यासाठी निवारा व्यवस्था व्हावी, यासाठी औरंगाबादच्या महापालिकेनं एक निवारागृह सुरू केले आहे आणि औरंगाबाद ह्या निवारागृहामध्ये एकोणतीस बेघरांची आज व्यवस्था करण्यात आली. दुसरं असं की औरंगाबाद आणि जालना या दोन जिल्ह्यात महावितरणची जवळपास पाचशे सत्तर कोटींची थकबाकींचा डोंगर उभा राहिलेला आहे. आणि आपले एक जिव्हाळ्याचा दुसरा एक विषय असा आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार वीस मध्ये ज्या बारावीच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्या परीक्षेचा निकाल उद्या सोळा जुलैला दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर होणार आहे. आपल्याला निकाल ऑनलाईन पाहण्यासाठी मंडळाने काही वेबसाईट दिलेल्या आहेत. त्या वेबसाईट अशा W W W dot M A H result dot N I C dot in, दुसरी website W W W H S C result dot M K C L dot O R G आणि तिसरी वेबसाईट अशी आहे W W W dot Maharashtra education dot com. या तीन वेबसाईटवर आपल्याला आपल्या परीक्षेचा रोल नंबर इन्सर्ट करून आपला निकाल पाहता येणार आहे. दुसरी एक कोर्टा कोर्टाच्या संदर्भात एक बातमी अशी आहे की अर्जून खोतकर जे आहेत जालन्याचे शिवसेनेचे नेते, माजी मंत्री, त्यांना सर्वोच्च न्यायालयाने एक चांगलाच दणका दिलाय. त्यांनी दोन हजार चौदा मध्ये विधानसभेचा विधानसभा निवडणुकीचा अर्ज भरताना वेळ संपून गेल्याच्या नंतर म्हणजे तीन वाजले तीन वाजेपर्यंत अर्ज भरायचा होता, मात्र त्यांनी तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी अर्ज भरला होता आणि त्या निवडणुकीमध्ये ते जिंकून आले होते आणि त्यांच्या निवड निवडीला आव्हान देणारी याचिका पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल सध्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये त्यांच्या निवडीला खोतकरांच्या निवडीला आव्हान दिलं होतं. त्या दरम्यान याचिकेची सुनावणी झाली औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि औरंगाबाद खंडपीठाने अर्जून खोतकर यांची आमदारकी रद्द केली होती. त्यानंतर खोतकर सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी अपील दाखल दाखल केलं आणि अपील दाखल केल्यानंतर आता सध्या दुसरी टर्म सुरू झाली आहे. असं असलं तरी त्यांनी अपील दाखल अपील दाखल केल्याच्या नंतर काल निकाल लागला. आपण सायंकाळी ती बातमी घेतली होती. आपल्याला ह्या बातमी संदर्भात डिटेल्स या व्हिडिओच्या लिंकमध्ये, ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्या बातमीची लिंक मिळेल ते सविस्तर. तर सर्वोच्च न्यायालयाने निकाल असा दिला की अर्जून खोतकर यांचं अपील फेटाळून लावलं आणि अर्जून खोतकर यांना दोन लाख रुपये कॉस्ट ठोठावले आहे. ही औरंगाबाद खंडपीठामध्ये जी याचिका दाखल झाली होती खोतकरांच्या विरोधात, तर ती याचिका त्या याचिकेमधले कैलास गोरंट्याल हे एक याचिकाकर्ते आणि आणखीन एक याचिकाकर्ते यांना प्रत्येकी एक एक लाख रुपये हे देण्यात येणार आहेत. त्यासाठीचा हा दोन लाख रुपयाचा दंड त्यांना ठोठावण्यात आलेला आहे. आणि एक उदगीरची बातमी आहे. उदगीरची बातमी अशी आहे, लातूर जिल्ह्यातल्या पाणी पुरवठ्याच्या मोटारीचे एकोणसाठ हजार रुपयाचं बिल आणि अंगणवाडी साहित्याचं अकरा हजार दोनशे रुपयाच्या बिलावर सही करण्यासाठी बीडीओ आणि ग्रामसेवक यांनी लाच मागितल्याचं प्रकरण समोर आलंय आणि ह्या दोघांवर गुन्हा दाखल झालाय. दुसरी एक मराठवाड्यासाठी अभिमानास्पद एक बातमी अशी आहे की युरोपीय देशामध्ये भारतीय राजदूत म्हणून लातूरच्या सुपुत्राला मान मिळालाय, मराठवाड्याला मान मिळालाय. त्यांचं त्यांचं नाव आहे हेमंत हरिश्चंद्र कोटलवार. भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं ही त्यांची नेमणूक केली आहे. ते सध्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेत सहसचिव पदावर कार्यरत आहेत. लातूरमध्ये आजपासून पंधरा दिवसांसाठी कडक लॉकडाऊन सुरू करण्यात आलेला आहे आणि तर जालन्यात पाच दिवसांची वाढ करण्यात आली लॉकडाऊनमध्ये. दुसरी बातमी आहे उस्मानाबादमधली. औरंगाबादमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे, ह्या विद्यापीठाचं उपकेंद्र उस्मानाबादमध्ये आहे आणि ह्या उपकेंद्रात कोरोना तपासणी प्रयोगशाळा उभारण्याचं काम पूर्ण झालंय. आता जिल्ह्यातील हे जी कोरोनाचा प्रयोगशाळा आहे हे जिल्हाभरातील नागरिक, काही संस्था, स्वयंसेवी संस्था यांच्या सहकार्यातनं ही ह्या प्रयोगशाळेची उभारणी करण्यात आली होती. आता हे प्रयोगशाळेचे अनेक वैशिष्ट्ये आहेत. आता पुढच्या आठवड्यापासून ही प्रयोगशाळा नागरिकांना सेवा देण्यास सुरुवात होणार आहे. आता आपली शेवटची बातमी, जसं की मी म्हणालो की आता शेवटी आपण कोरोनाचा काही आढावा घेणार आहोत. औरंगाबाद औरंगाबादमध्ये आज सायंकाळपर्यंत एकशे अडुसष्ट कोरोना बाधितांची भर पडली. हा आकडा आता कोरोना बाधितांचा औरंगाबादचा आकडा नऊ हजार दोनशे अठ्ठावीस वर गेलाय. आतापर्यंत तीनशे अडुसष्ट जणांचा मृत्यू झाला आणि आज लातूरमध्ये चौघांचा मृत्यू झाला कोरोनामुळे. बीड जिल्ह्यात एकोणीस बाधित आढळले तर परभणीमध्ये नऊ रुग्ण आढळले. तर आपल्याला सविस्तर बातम्यांसाठी ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण काही लिंक टाकत आहोत, ते त्यातून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. धन्यवाद.